नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व वाहनधारकांना सूचित करू इच्छितो की कोणीही triple seat, fancy number plate किंवा कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर, ज्याच्यामुळे इतर नागरिकांना त्रास होईल, असे आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच पालकांना सूचित करू इच्छितो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. असे आढळून आल्यास पालकांच्या विरुद्ध देखील योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.